आता ते भेटले, खूप बरं वाटलं मला.
वय वय
खरंच खरंच छान वाटलं मला खूपच.
नाही, आता काय आमचं पण दर्शन झाले शिर्डीतले आणि एक फोन केला आणि ताईला आमच्या हजर झाले.
शिर्डीत भेटल्यामुळं.
आम्हाला पण बरं वाटलं की आपल्या बीडचं पण कोण ना कोणतरी शिर्डीमध्ये आहे, नाही का? धन्यवाद ताई.
हे बीड बीड नाही करायचं हा, नगर जिल्हा आहे.
हा, या भाऊनी ओळख करून दिली.
हा
हा हा हो.
नगर जिल्हा आहे. एम एच सतरा आहे. खतरा रे खतरा, एम एच सतरा.
आमच्याकडे सगळे फेल आहेत, नाही का हो ताई?
हा, आपल्याकडे सगळे फेल आहेत. बीड जिल्हा सबको हिला डालता है.
आम्हीच म्हणून तुम्ही टिकून आहेत. यस. मस्त.
चक्क आज मला भेटायला कोंडू तात्या कोंडू तात्या भेटले, नाना भेटले.
नाही.
खूपच छान वाटलं भेटून खरंच. शिर्डी दर्शन वगैरे. टू my channel. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्हाला करविते आज मी पूर्ण शिर्डीची शहर. तर दाखवते मी तुम्हाला पूर्ण शिर्डी. तर म्हणतात ना तुम्ही ताई, तुम्ही चहा वगैरे घेतला आम्ही सोबत. खूप खुश झाले मी. चक्क कोंडू तात्या भेटले म्हटलं मला लईच आनंद झाला होता खरंच की चक्क मला कोंडू तात्या भेटले. आम्ही तिथं साईबाबाच्या चार नंबर गेटच्या ते गार्डन वगैरेमध्ये फोटो वगैरे घेतले, व्हिडिओ वगैरे बनवले. तिथं ते त्यांचे व्हिडिओ वगैरे बनवत होते. तर मग मी बी क्लिप शॉर्ट हे केली, शूट केली.
काम भले मंदिरात करते, पण मंदिर परिसरात परिसरात आतलं आम्ही बघितलं का?
तर हे बघा कोंडू तात्या हे ते त्यांचे व्हिडिओ बनवण्याच्या नादात आहेत.
ते बी आज कोण त्या नाना भेटायला आले त्याच्यामुळं.
<laughs> मी क्लिप घेतली काढून. बघा बघा, असं आपल्याला कधी भेटले असते का एवढे मोठे रील.
आता ते भेटले, खूप बरं वाटलं मला.
वय वय
खरंच खरंच छान वाटलं मला खूपच शिर्डीत भेटल्यामुळं.
नाही, आता काय आमचं पण दर्शन झाले शिर्डीतले आणि एक फोन केला आणि ताईला आमच्या हजर झाले. आम्हाला पण बरं वाटलं की आपल्या बीडचं पण कोण ना कोणतरी शिर्डीमध्ये आहे, नाही का? धन्यवाद ताई.
हे बीड बीड नाही करायचं हा, नगर जिल्हा आहे.
हा, या भाऊनी ओळख करून दिली.
हा
हा हा हो.
नगर जिल्हा आहे. एम एच सतरा आहे. खतरा रे खतरा, एम एच सतरा.
आमच्याकडे सगळे फेल आहेत, नाही का हो ताई?
हा, आपल्याकडे सगळे फेल आहेत. बीड जिल्हा सबको हिला डालता है.
आम्हीच म्हणून तुम्ही टिकून आहेत. यस.